नर्मदेच्या काठावरती असलेल्या महेश्वर या ठिकाणी आम्ही आलो आहे. बाके बिहारी भोजनालयामध्ये आम्ही आता जेवण केलं आणि नर्मदेच्या काठाला निघालो. वाटेत शेकोटी पेटवून बसलेली माणसं दिसली. बऱ्यापैकी हवेत थंडी आहे. हे शिवमंदिर आहे. मंदिराच्या बाहेर एक साधू बाबा दिसले, त्यांच्याकडून मंदिराची माहिती घेतली. म्हाताऱ्या बायका इथं बसलेल्या दिसल्या झोपण्याच्या तयारीत. कुतूहल वाटलं म्हणून विचारलं. त्या रात्री इथंच झोपतात. रात्रीच्या अंधारातली ही नर्मदा. रात्रीचे अंदाजे साडेनऊ वाजलेत. देवळाजवळ नर्मदेकडे तोंड करून उभी राहिलेली मारुतीची मूर्ती. यहाँ ही रहने वाले हैं?
हाँ, यहाँ नहीं, बाहर गांव का रहे.
अच्छा. तो
बाहर गांव का थे, पण हम यहाँ मांगी
हम्म
माय का जगह मांगीन खावा भैया.
खाना है, घाट जगह बटीन.
अच्छा.
हाँ, खाना मिल जाए सर, क्या कर.
हाँ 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 अच्छा. और रात को यहाँ ही सोते हैं?
हाँ, यहाँ यहीं से यहीं से वहाँ पूछ ले हो नहीं जी कहीं.
हम्म, हम्म, हम्म. कौन सा गांव, कौन सा ये?
जलकोटा, जलकोटा यो खराड़ी का आग.
जलकोट. तो कहाँ यहाँ कभी आ या? अच्छा, कभी यहाँ आ गए आप?
आप शिवरात्रि पर शिवरात्रि गई नहीं जब का हम आएला दादा, झूठ नहीं बोलो माई बेटा, यो लड़को दिमाग में कम तम का कमाई न कौन दे डोकरो है नहीं हमरा जगह, तो हम यहाँ घाटत पकड़ ले, दूसरा इंसान कोई नहीं है मार घर, हम यहाँ मांगिन खाई ले.
हाँ. हम्म. अच्छा अच्छा. हम्म हम्म. तो अच्छा, मांग के खाते हैं.
हाँ भैया वो कोई भी तम आया कोई भी सराव नर्मदिया दी जाए तम का दयाव तम दई जाए, ई नवना दवना वाला आवत दई या तुम भले फोटो माई बेटा के ले जाओ.
अच्छा अच्छा. हम्म हम्म हम्म. ठीक है, उनको लिया है मैंने.
हाँ बस आवली.
ठीक है, अच्छा, ओके. ये मंदिर मुख्य मंदिर है वो नर्मदे का है?
ये हाँ, नर्मदा मंदिर है वो.
मुख्य मंदिर है वो नर्मदा का.
हाँ हाँ, वो बाजू का है वो.
हाँ,
और ये जो है छोटा मंदिर
ये छोटा मंदिर छतरी है.
छतरी है.
किसी की?
कृष्णा भाई, अहिल्या माता की बहू की छतरी है.
रसनाबाई. अच्छा,
अब बहु छतरी है माता, ओके. और वो भी छतरी है ना वो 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 मंदिर है वो वाला.
नहीं, वो मंदिर है, वो भी मंदिर है.
छतरी एक ही है इधर.
छतरी वो वो सास बहू का सफेद वाली
उधर.
दो छतरी दिख रही,
हाँ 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 हाँ, पीछे पीछे वाला वो वो वाला हाँ.
कहाँ दिख रहे हैं?
वो सास बहू की है.
या ठिकाणी शनिवार रविवार गर्दी असते. आज सोमवार, त्यामुळं फारशी गर्दी नाही.
मंदार अजून साधूबाबांना माहिती विचारतायत आणि साधूबाबा देत आहेत. शेवटी त्यांनी सांगितलं की रात्रीच्या वेळेला फारसं तुम्हाला काही सांगता येणार नाही, दाखवता येणार नाही. तुम्ही सकाळी आलात की तुम्हाला सगळी माहिती देईन आणि त्याचबरोबर तुम्हाला दाखवीन. बघूया सकाळी कसं काय जमतंय ते. गौरी आता गाडी चालवते, रिमोटवरती चालणारी गाडी. हा येणार येणार इकडे येणार ती. गौरी गाडी चालवायला लागली आहे. सायकल चालवण्याचं धाडस झालं नाही म्हणून नुसता सायकलवरती बसून फोटो काढलाय.